समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Mumbai येथील 26/11 हल्ल्यातील जिवंत आरोपी कसाबला फाशी होण्यास आपली न्यायालयातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांची भूमिका महत्त्वाची ठरली, असे ठोस प्रतिपादन 26/11मध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावलेले पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव यांनी केले. वडूज येथील पोलीस ठाण्याच्या वतीनं शौर्य दिन आणि संविधान दिनानिमित्त आयोजित सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सपोनी दत्तात्रय दराडे, श्रीमती बॅनर्जी मॅडम. श्री जाधव म्हणाले, 26/11च्या भ्याड हल्ल्यात आपणासोबतचे 3 अधिकारी, 3 कर्मचारी शहीद झाले. केवळ दैव बलवत्तर आणि हुतात्मा भूमीची पुण्याई म्हणून 5 गोळ्या लागून सुद्धा आपण वाचलो. आपण 13 वर्षात 53 एन्काउंटर केले असल्याने मृत्यूची कधीही भीती वाटली नाही. जगायचे तर देशासाठी आणि मरायचे झाले तरी देशासाठी या भूमिकेने आपण पोलीस दलात कार्यरत आहे. मुंबईतील त्या अतुलनीय कामगिरीमुळे राष्ट्रपती पदक पुरस्कारासह अनेक छोटे मोठे सन्मान झाले, हे आपले भाग्य समजतो. आता उपनिरीक्षक पदावर बढती मिळाली असून 6 महिने सेवा राहिली आहे. सेवानिवृत्तीनंतर जन्मभूमी हुतात्मा नगरीच्या नावलौकिकात वाढ होण्याच्या दृष्टीने आयुष्यभर चांगले काम करणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सावंत म्हणाले, जीवघेण्या परिस्थितीला तोंड देत काम करणे हेच खरं शौर्याचे लक्षण असते. समोर मरण दिसत असताना श्री जाधव यांनी प्राणाची बाजी लावून अतुलनीय काम केले आहे. त्यांच्या कामगिरीमुळे जाधव परिवारासह वडूजच्या नावलौकिकात भर पडली आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श इतरांनी घेण्याची गरज आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. 26/11 ऑपरेशन संपत असताना सहकारी जवान योगेश पाटील यांना घरच्यांचा फोन आला आणि ते मी व्यवस्थित आहे असे सांगत समोरच्या बाजूने कसाब आणि इस्माईल यांनी त्यांच्यावर हल्ला केला. न्यायालयात कसाब गुन्हा मान्य करत नव्हता. त्यावेळी आपण फोन रिंगची आठवण करून दिल्यानंतर कसाबने खाली मान घातली आणि तो निरुत्तर झाला, असे जाधव यांनी भाषणात सांगितले. यावेळी येरळा परिवार आणि खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं श्री जाधव यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी भूषण मोरे यांनी संदेशे आते है या देशभक्तीपर गीताचे गायन करून चांगलं वातावरणाची निर्मिती केली. दरम्यान मुंबई येथे दिव्याज फाउंडेशनच्या वतीनं श्री जाधव यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ग्लोबल पीस ऑनर्स हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगपती मुकेश अंबानी, सौ नीता अंबानी, अभिनेते शाहरुख खान, जनरल सदानंद दाते आदी उपस्थित होते.
वायदा पिरियडमध्ये तेच घटनेला त्याच वेळेला आम्ही त्या लेनमधून पास होणार होतो आणि तिथून आम्ही कामा हॉस्पिटलच्या मेन गेटला जाणार होतो. कामटे साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता, कुठलीही आम्ही मदत न घेता आम्ही 7 जण त्या दिशेने अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी निघालो. निघत असताना आपल्या हेडलाईटची डिम लाईट असते, डिम लाईट साळसकर साहेबांनी केली. साळसकर साहेबांनी आतापर्यंत प्रायव्हेट गाड्या चालवत आले, परंतु त्यावेळेला असलेली हेडलाईटची डिम लाईट लावल्यामुळं, परंतु डोम लाईट चालू आहे, अतिरेक्यांनी आमची गाडी पॉईंट आउट केली आणि आमच्या गाडीवरती आतोनात एक हँडग्रेनेड टाकून फायरिंग चालू केली. त्याच्यामध्ये माझ्या गाडीतील असलेले तिन्ही अधिकारी, माझ्यासोबत असलेले तिन्ही अंमलदार, हे तिन्ही 6 जण जखमी झाले, ते शहीद झाले. त्याच्यामध्ये मला 5 गोळ्या लागल्या. आम्ही केलेल्या फायरिंगमध्ये माझ्याकडून 3 राऊंड फायर झाले. 3 राऊंड फायर झाल्यानंतर माझ्या फायरिंगमध्ये कसाब हा जखमी झाला. त्याच्या हातातली स्टेन पडताना मी पाहतोय. इस्माईलला कळल्यानंतर इस्माईलनं त्याला पाठीमागच्या साईडला फायर केल्यानंतर माझ्या उजव्या हातामध्ये 3 गोळ्या लागल्या.
दाखवलेला आहे. हातामध्ये फक्त काठी, रिव्हॉल्वर, पिस्टल, 303 यासारख्या शस्त्राने प्रगत जे शस्त्र आहेत AK-47, AKM किंवा टेररिस्टकडे जे काय होते ग्रेनेड, बॉम्ब लॉन्चर याचा मुकाबला करून शहीद तुकाराम ओंबाळे जे मुंबई पोलीसमध्ये ASI होते, त्यांनी अबू अजमल कसाब या अतिरेक्याला जिवंत पकडलेला आहे. त्यामुळे दहशतवादाचा बुरखा टराटरा फाडून आपण जगासमोर दहशतवादाचा जे काही पितळ उघड पाडलेलं आहे त्या भयावह किंवा कधीही अविस्मरणीय घटनेमध्ये ज्यांनी शौर्य गाजवलं, ज्यांची शहादत कामाला आली, असे हुतात्मे Ashok Kamte sir, Hemant Karkare sir ATSचे chief होते त्यावेळेसचे, संदीप उन्नीकृष्णन जे NSGचे कमांडो होते, विजय साळसकर सर जे पोलीस इन्स्पेक्टर होते मुंबई क्राईम ब्रँचचे, त्याचबरोबर असे आपले 17 अधिकारी आणि जवान हे शहीद झालेले आहेत, धारातीर्थी पडलेले आहेत, ज्यांनी प्राणाची आहुती दिली, ज्यांना वीरमरण आलं, ज्यांच्या शौर्याला खरोखर सलाम करावा तेवढा कमीच आहे किंवा ज्यांच्यापासून खूप आपल्याला प्रेरणा आपण घेतोय.
असं आपण नेहमी म्हणतो. आणि अगदी लहान मुलापासून अगदी वृद्धापर्यंत सर्वांना ह्या शौर्याच्या आणि पराक्रमाच्या कथा ऐकाव्याशा वाटतात मन लावून. आपण पण ती ऐकत होता. मी जाधव साहेबांना सुरुवातीला सांगितलं, जाधव साहेब आमचं ट्रेनिंग आहे तर आपण थोडक्यात सांगा. तरी पण जाधव साहेबांनी जे थोडक्यात सांगितलं ते सुद्धा तुम्ही सर्वजण एकदम मन लावून ऐकत होता.
26/11च्या अतिरेकी हल्ल्यामध्ये ज्यांनी हौतात्म्य पत्करलं आणि पराक्रम केलेला आहे, अशा शूरवीरांची आपण नेहमीच आठवण काढत असतो. त्यातलेच एक व्यक्तिमत्व जाधव साहेब. आज थोडक्यात त्यांनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की शौर्य आणि पराक्रम म्हणजे काय, की तिकडे अतिरेकी हल्ला झालेला आहे, गोळीबार होतोय, हँड ग्रेनेड पडतायत आणि तरी त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जाणं हे शूरत्वाचं लक्षण असतं.
किसी मतवाली ने हमें खत लिखा है कि हमसे पूछा है, किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने, किसी के गजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबहों ने, मचलती शामों ने, अकेली रातों ने, अधूरी बातों ने, तरसती बाहों ने, और पूछा है तरसी निगाहों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये दिल सूना सूना है। कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
प्रतिनिधी सचिन पुजारी, अंकुश पांडोळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.